पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे लोकसभेमध्ये मंगळवारी इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल 2025 सादर करणार आहेत. हे विधेयक लागू झाल्यानंतर भारतात अवैधरितीनं राहणाऱ्या लोकांच्या विरोधात कठोर कारवाई होईल. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर इमिग्रेशन आणि परदेशी नागरिकांशी संबंधित चार जुने कायदे संपुष्टात येणार आहेत. या नवीन विधेयकामध्ये भारताची राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वभौमत्वाला प्राथमिकता देत परदेशी नागरिकांना प्रवेश आणि त्यांच्या अवैधपणे वास्तव्याला विरोध करण्यात आलेला आहे. जर कोणत्या व्यक्तीचं देशामध्ये राहणं देशासाठी धोक्याचं ठरू शकणार असेल किंवा बनावट दस्तावेज तयार करून भारतात अवैधपणे नागरिकत्व मिळवलेले असेल, त्याच्या विरोधात कठोर कारवाई केली जाणार आहे. यासोबतच कोणत्या व्यक्तीच्या प्रवेशामुळे भारताचे दुसऱ्या देशासोबत संबंध खराब होत असतील तर त्यालाही देशात प्रवेश दिला जाणार नाही. या नवीन कायद्यानुसार इमिग्रेशन अधिकाऱ्यांच्या निर्णयाला अंतिम आणि बंधनकारक समजलं जाईल. यापूर्वी देखील अधिकाऱ्यांकडे अशा प्रकारचे अधिकार होते, परंतु कायद्यामध्ये तशी स्पष्ट तरतूद नव्हती. आता हा लिखित स्वरूपातला कायदा महत्त्वाचा ठरणार आहे. इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल 2025चा कायदा लागू झाल्यानंतर भारताचे चार जुने कायदे संपुष्टात येतील. यात foreigners act 1946, passport act 1920, registration of foreigners act 1939 आणि इमिग्रेशन ॲक्ट 2000 या कायद्यांचा समावेश आहे. नवीन कायद्यानुसार वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आणि त्यांच्याशी संबंधित शिक्षेचा समावेश करण्यात आलेला आहे. जर कोणता व्यक्ती अवैध पासपोर्ट किंवा बनावट दस्तावेज तयार करून भारतात प्रवेश करत असेल तर त्याला 5 वर्षाची कैद किंवा 5 लाख रुपयांपर्यंतचा दंड होईल. जर त्या व्यक्तीनं धोकेबाजी करून पासपोर्ट मिळवला असेल आणि त्यानंतर भारतात प्रवेश मिळवला असेल तर त्याला 2 ते 7 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. अशा प्रकरणात 10 लाख रुपयांपर्यंतची शिक्षा होऊ शकते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.